नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मटन बिर्याणी अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहेत. अशी बिर्याणी केल्याने तुमची बिर्याणी चुकणारही नाही आणि एकदम टेस्टी तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक किलो मटण घेतलेला आहे. त्यातल्या अर्ध्या मटण मी हे भाजीसाठी काढून ठेवणार आहेत, म्हणजे बिर्याणीसाठी मी अर्धा किलोच मटण वापरणार आहेत. त्यानंतर दोन चमचे बिर्याणी मसाला, दीड चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल तिखट, हळद, दोन चमचा धना जिरा पावडर, तसेच आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर दळून घेतलेली आहे आणि खडे मसालेही घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये दीड वाटी दही घ्यायची आहेत. हे सर्व मसाले आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हिरवी मिरची, आलं, लसूण यामध्ये मी दळलेला आहे, त्यामुळे तिखट मी थोडं कमीच घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी दही घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक मोठा लिंबू पिळून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहेत. यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे, बाकीचं मीठ हे नंतर घालणार आहेत. आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता अर्धा तास हे आपल्याला मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं आहे. यामध्ये मी पुदिना आणि कोथिंबीरही घालत आहे. हे मिक्स करून आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण एक पाच मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहे आणि ते तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहे. कांदा हा आपल्याला पूर्णपणे ब्राऊन करायचा आहे. तोपर्यंत आपण राईस हा बॉईल करून घेऊ. त्यासाठी मी यामध्ये एक ते दीड चमचा गावठी तूप घातलेला आहे आणि खडे मसाले घालून घेतले आहे. इलायची, लवंग, मिरे, दालचिनी, तेजपान आणि थोडे शहाजिरे घातलेले आहे. अगदी दोन तीन दोन तीन यामध्ये मी वापरलेले आहे. तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. छान असा तुपात तांदूळ परतला पाहिजे, त्यामुळे तो चांगला सुटसुटीत होतो. यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. थोडं पाणी आपल्याला यामध्ये जास्तच घालायचं आहे. तांदूळ आपल्याला हा नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे, त्यानुसार यामध्ये आपण पाणी थोडं जास्तच घालायचं आहे.
मीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो राईस घेतलेला आहे. अर्धा किलोमध्ये तीन वाट्या बसतात, तर यामध्ये मी अडीच चमचे मीठ घातलेलं आहे. आपला तांदूळ हा नव्वद टक्के शिजला गेला आहे. आता आपण तो चाळणीत गाळून घेणार आहोत. त्यानंतर आपलं मॅरिनेट केलेलं मटण आपण परतलेल्या कांद्यात घालून घेणार आहोत. यामध्ये अजून दीड चमचा आपण मीठ घातलेला आहे. लक्षात ठेवा, मॅरिनेट करताना आपण एक चमचा घातलेला आहे आणि आता आपल्याला दीड चमचा घालून घ्यायचा आहे. मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाच ते सात मिनिटं झाकण ठेवून मटण हे छान शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक ग्लास गरम पाणी घालत आहे. तेलामध्ये आपल्याला सात मिनिटं मटण हे छान वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी हे आपल्याला गरमच घालायचं आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मटण शिजे इतपत आपल्याला शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपलं मटण हे मस्त शिजल्या गेलं आहे. तीन शिट्ट्यांमध्ये मटण हे व्यवस्थित शिजल्या गेलं आहे. आता आपण बिर्याणी करून घेणार आहोत. यासाठी मी पातेल्यामध्ये मटण हे घालून घेतलेलं आहे आणि वरतून आपण बॉईल केलेला तांदूळ यामध्ये घालत आहे. त्यानंतर यावर थोडासा कांदा घालायचा आहे. पुदिना, कढीपत्ता सॉरी पुदिना आणि कोथिंबीर यामध्ये घालून घेतलेली आहे. वरतून आपल्याला गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलर घालून घ्यायचा आहे. करल कलर घालणे हे ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीही चालेल. ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर मी घातलेला आहे. थोडासा केवडा इसन मी घालत आहे. इसेन्सनी राईसला सुगंध हा खूप छान येतो.
अगदी दोन ते तीन थेंब आपल्याला घालायचे आहे, जास्त घालायचं नाही. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून दमच द्यायचा आहे. त्यानंतर आपण गॅसवर तवा ठेवायचा आहे. तव्यावर चांगला गरम झाल्यावर हे पातेलं अजून पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे बारीक गॅसवर. आपली बिर्याणी ही तयार झालेली आहे. पूर्णपणे ही शिजल्या गेली आहे. तांदूळही छान शिजला गेला आहे. मोकळा सुटसुटीत बिर्याणीचा राईस झालेला आहे आणि मटणही छान झालेलं आहे. तर आहे ना झटपट होणारी बिर्याणी, तुम्हीही करून बघा मटन बिर्याणी. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.